ठिकाणी चॅलेंज देतो की तुम्ही राजकीय पक्षाच्या चिन्हाचे मी शंभर तोटे सांगतोय, मी राजकीय पक्षाच्या चिन्हाचे या पुस्तकामधनं शंभर तोटे सांगतोय. तुम्ही कोणीही एक जरी व्यापक फायदा सांगितला देश, समाज आणि लोकशाहीला ह्या चिन्हाचा, तरी मी एक लाख रुपयाचं बक्षीस देणार. हे पुस्तकामध्ये पण लिहिलंय. उद्देश काय की चिन्हाचा एकही फायदा नाही, उलट शंभर तोटे आहेत, हे मला ह्याच्यातनं कळालेलं आहे.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समतेची. मी आज आलेलो आहे देशातील पहिले गांधी विचार साहित्य संमेलन कोथरूड येथे पार पडत आहे. तरी येथे आल्यानंतर आपल्याला बुक स्टॉल बरे दिसतात, पण एक विशेष पुस्तक म्हणजे आकर्षक ठरलेलं आहे, ते सिम्बॉल स्कॅम, राजकीय पक्षांच्या चिन्हाचे शंभर तोटे. याचे लेखक आहेत सचिन धनकुडे. म्हणजे राजकीय चिन्ह हटवा आणि लोकशाही वाचवा असं त्यांचं उद्दिष्ट याच्या ब्रीद आहे. आणि त्यांनी एक चॅलेंज ठेवलं आहे की चिन्हाचा रा एक व्यापक फायदा सांगा आणि एक लाख रुपयाचे बक्षीस जिंका. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांनी हे पुस्तक नेमकं का लिहिलं, त्यांचं उद्दिष्ट काय आहे या पुस्तकाच्या पाठीमागे. सोबत आहेत सिम्बॉल स्कॅम, राजकीय पक्षांचे चिन्ह शंभर तोटे या पुस्तकाचे लेखक. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नेमकं उद्दिष्ट काय होतं, हे पुस्तक लिहावं असं का वाटलं तुम्हाला?
मी नोटा जे नकाराचा अधिकार आपल्याला यावा याच्यासाठी मी पहिली निवडणूक लढली. मी राजकीय व्यक्ती नाही, पण निवडणूक ही लढवावी लागली मला नकाराच्या बटनासाठी. आणि विशेष म्हणजे ते आल्यानंतर मला निवडणूक लढल्यामुळं मला माहिती झालं की ह्या व्यवस्थेमध्ये अनेक दोष आहेत. लोक निवडणूक लढतात मतांसाठी, कुणाला तरी पाडण्यासाठी, कु चमकोगिरीसाठी. मी निवडणूक लढली ती निवडणुकींमधले दोष शोधण्यासाठी. आणि मी एक नाही तर नऊ निवडणुका लढल्या, पंधरा ते वीस वर्ष या विषयासाठी खपवली. त्याच्यानंतर मला कळालं ह्या व्यवस्थेमध्ये निवडणुकींमध्ये सर्वात मोठा घोटाळा आहे तो ह्या चिन्हांमुळे झालेला. ही चिन्हे का आली बरं, हीच लोकांना आपल्याला शाळेमध्ये कॉलेजमध्ये कधीच सांगितलं गेलं नाही. आपल्याला अलेक्झांडर कसा आला, कोलंबस कसा आला, मोगल कसे आले, डच कसे आले, पोर्तुगीज कसे आले, हे सगळं सांगितलं जातं. पण ज्याच्यावरती संसद उभी राहती, ज्याच्यावरती विधानसभा उभी राहती, ती निवडणूक का, चिन्हे का आली हे कधीच सांगितलं जात नाही. तर चिन्हे ही एकोणीसशे एकावन्न बावन्नला पहिल्या निवडणुकीमध्ये पंच्याऐंशी टक्के भारतीय अशिक्षित होते, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. म्हणून त्यावेळेचे पहिले निवडणूक आयोगाचे कमिशनर सुकुमार सेन यांनी ही तात्पुरती व्यवस्था आणली की जोपर्यंत भारतीय शिकत नाही तोपर्यंत आपण चिन्हावरती मतदान घ्यायचं. लक्षात घ्या, त्यांना दोन पर्याय होते, एक तर जनतेला साक्षर करणं किंवा चिन्हावरती मतदान घेणं. पण त्यांनी सोपा मार्ग कुठला स्वीकारला? चिन्हावरती मतदान करणं. त्यांनी दुसरा मार्ग जो घेल, दुसरा मार्ग पर्याय होता तो जर स्वीकारला असता तर शंभर टक्के भारतीय त्यांना पहिल्याच पाच दहा वर्षामध्ये साक्षर करावे लागले असते. डोंगर दऱ्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन ह्यांना भारताला मतदाराला साक्षर करावं लागलं असतं एकोणीसशे एकावन्न बावन्नलाच. पण त्यांनी ते न करता चिन्हावर निवडणुका घेऊन मोठा घोटाळा केलेला आहे. मोठा घोटाळा म्हणजे मी इथं राजकीय पक्षाच्या चिन्हांचे शंभर तोटे हे पुस्तकच लिहिलेलं आहे सिम्बॉल स्कॅम नावाने. उद्देश काय? चिन्हे हटवा, लोकशाही वाचवा. मी तुम्हाला सगळ्या भारतीयांना एक चॅलेंज पण देतो, तुमच्या चॅनलच्याही सर्व प्रेक्षकांनाही मी एक या ठिकाणी चॅलेंज देतो की तुम्ही राजकीय पक्षाच्या चिन्हाचे मी शंभर तोटे सांगतोय, मी राजकीय पक्षाच्या चिन्हाचे या पुस्तकामधनं शंभर तोटे सांगतोय. तुम्ही कोणीही एक जरी व्यापक फायदा सांगितला देश, समाज आणि लोकशाहीला ह्या चिन्हाचा, तरी मी एक लाख रुपयाचं बक्षीस देणार. हे पुस्तकामध्ये पण लिहिलंय. उद्देश काय की चिन्हाचा एकही फायदा नाही, उलट शंभर तोटे आहेत हे मला ह्याच्यातनं कळालेलं आहे. मी उमेदवार झाल्यामुळे, मी मतदार झालो राहिलो असतो ना तर मला हे तोटे दिसले नसते. म्हणून जनतेला आव्हान आहे की तुम्ही उमेदवार व्हा, मग तुम्हाला तोटे दिसतील, दोष दिसतील. मतदार होऊन आपल्याला गुलाम बनवलेला आहे आणि उमेदवार होऊन तुम्ही साक्षर व्हा, जागृत व्हा, तुम्हाला ह्याच्यातले दोष दिसतील. अनेक दोष आहेत. तर हे दोष सांगत असताना मी तुम्हाला याच्यात सांगतो की यांनी चिन्ह आणली कशासाठी? अशिक्षितांसाठी. पण आजही शिक्षित होऊनही जनता अशिक्षितांच्या लाईनीत उभी राहून अशिक्षितांना आणलेला जन चिन्हाला पाहून मतदान करायला लागतंय. मला वाटतंय माझे पूर्वज होते ते अशिक्षित होते म्हणून ते चिन्हाला पाहून मतदान करत होते, तिथपर्यंत ठीक होतं. पण आता मी शिकलेलो आहे, बाकीचेही भारतीय शिकलेले आहेत, तरी त्यांना चिन्हाला पाहून मतदान का करायला लावता? ह्या मुख्य दोष. बरं, चिन्हाचे दोष काय आहेत? यांनी चिन्हाला काय केलं? हत्तीला निळा, पतंगला हिरवा, कमळाला भगवा आणि पंजाला तिरंगा. ह्यांनी प्रत्येक चिन्हामध्ये ह्यांनी कलर कोंबलेत, जात, धर्म, भाषे, प्रांतवादाचे. त्याच्यामुळे जे आता जातीचे धर्माचे जे वाद दिसतात ना, ते ह्या चिन्हांमुळे झालेले आहे. शेवटी यांना आपल्यामध्ये ह्या कलर देऊन काय करायचं आहे? आपल्यामध्ये तू कुठल्या जातीचा, तू कुठल्या धर्माचा, असे आपल्याला फोडी करून आपल्यामध्ये डोक्यामध्ये चिप्स घुसवायची आहे जाती धर्माची. आणि त्या ई व्ही एम पाशी जाऊन आपण त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला चिप्स घुसवली त्याप्रमाणे बटन दाबावं, याच्यासाठी ह्या चिन्हांमध्ये यांनी जात, धर्म, भाषा, प्रांतवाद गुंतवलेला आहे. मी चिन्हाचे शंभर तोड जात ह्या ठिकाणी वंशवाद चालू झाला, घराणेशाही चालू झाली, टोळ्यांचे संस्कार चालू झाले, माणूस माणसाला न पाहता चिन्हाला पाहू लागले, महिलांचं चिन्हासाठी तिकिटासाठी शोषण होऊ लागलं, तिकिटे विकू जाऊ लागली, म्हणजे चिन्ह विकू लागली. अनेक एक नाही तर शंभर दोष याच्यातनं निर्माण झालेले आहेत. म्हणून आम्ही पुस्तकाचे राजकीय पक्षाच्या चिन्हांचे शंभर तोटे हे पुस्तक लिहिलेलं आहे सिम्बॉल स्कॅम नावाने. तुम्ही एक फायदा सांगा, एक लाख रुपयाचं बक्षीस आहे. ज्या विषयावरती लोक बोलायला भीतात त्या विषयावरती मी पुस्तक लिहिलेलं आहे. या संपूर्ण पंडालमध्ये या विषयावरती एकही पुस्तक नाही आहे, लक्षात घ्या. कालच या ठिकाणी एक विचारवंत सांगत होते की गां महात्मा गांधींवरती एक लाख आठ हजार पुस्तकं निघालीत.
एक लाख आठ हजार पुस्तकं नुसती गांधींच्या विविध विषयांवरती निघालेली आहेत, पण ह्या राजकीय व्यवस्थेबद्दल एकही पुस्तक हे लिहित नाहीत, कारण राजकारण हे टग्यांचं आहे असंच या ठिकाणी बिंबवलेलं आहे. त्याच्यामुळे चांगली लोकं बाहेर आहेत. हे साहित्यिक लोकंसुद्धा ह्या विषयावरती कोणी लिहितच नाही आहेत, पण ह्या राजकीय व्यवस्थेबद्दल एकही पुस्तक हे लिहित नाहीत, कारण राजकारण हे टग्यांचं आहे असंच या ठिकाणी बिंबवलेलं आहे. त्याच्यामुळे चांगली लोकं बाहेर आहेत. हे साहित्यिक लोकंसुद्धा ह्या विषयावरती कोणी लिहितच नाही, कारण ते त्या मार्गाला कधी जातच नाही. म्हणून मला शेवटी हे पुस्तक लिहावं लागलेलं आहे. आणि हे वेगळं पुस्तक झाल्यामुळे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये सर्वात जास्त दोनशे पुस्तकं त्या ठिकाणी खप खप संपली आणि या कोथरूडमधल्या पण ह्या साहित्य संमेलनामध्ये या ठिकाणी आमची जवळजवळ शंभर पुस्तके संपत आलेली आहेत.
सर, आपल्याला का वाटतं की आपण म्हणता की चिन्हांचा तोटा तोटे आहेत एवढे, पण आता एवढ्या वर्षापासून इलेक्शन चालू आहेत, बरं ह्याच्यावरती ह्याच्या आधी कोणी का बोललं नाही, तुम्हाला काय वाटतं?
कारण जे विचारवंत आहेत ना ते उमेदवार म्हणून उभंच राहत नाही, त्याच्यामुळे त्या व्यवस्थेमध्ये घुसतच नाहीत कोणी. घुसल्याशिवाय अभिमन्यूला चक्रव्यूह कधी कळालं? ज्यावेळेस घुसला त्यावेळेस, भले त्याचा अभिमन्यू झाला, भले तो त्याच्यामध्ये अडकला आणि तो ठार झाला, तसं आम्हाला सुद्धा ठार व्हायला आवडेल. पण आम्हाला जनतेला सांगायचं आहे की हा अभिमन्यूचं चक्र आहे, हे चक्र कसं आहे सिम्बॉलचं, ते आम्ही त्या व्यवस्थेमध्ये घुसल्यामुळं झालं. बाकी लोक घुसतच नाही. घुसले उमेदवार, जर तुम्ही ठरवलं की मला उमेदवार व्हायचं आहे तर लगेच तुमच्यावर विविध मार्गाने दबाव आणला जातो, घाबरवलं जातं, तुम्हाला परेशान केलं जातं का तर तुम्ही उमेदवार होताय म्हणून. पण मतदार म्हणून तुम्हाला घरातनं ओढून ओढून काढतात, पैसे देऊन देऊन काढतात, कारण तुम्हाला गुलाम बनवायचं आहे. तुमच्याकडनं ती मतं काढून घ्यायची, तुमचं महत्त्वाचा हक्क काय आहे? मतदान, आणि ते काढून घ्यायचं आहे. पण तुम्ही उमेदवार झालात, तुम्ही उमेदवार नको आहेत, तुम्ही मतदार म्हणून हवे आहेत. म्हणून या ठिकाणी तुम्ही जे सांगता की आत्तापर्यंत का माहिती झालं नाही कुणाला, कारण लोक जे उभे राहतात ते कशासाठी उभे राहतात? मतांसाठी उभे राहतात, जिंकण्यासाठी उभे राहतात, कुणाला तरी पाडण्यासाठी उभे राहतात, कुणाची तरी मतं खाण्यासाठी उभे राहतात किंवा चमकोगिरीसाठी राहतात. पण मी उभं राहिलो तर त्या व्यवस्थेतले दोष शोधण्यासाठी. त्याच्यामुळं मला ह्या मा मुद्दा माहिती झाला की चिन्ह आणली अशिक्षितांसाठी, आता लोक शिकलेले आहेत, चिन्ह काढा, लोकशाही वाचवा. जे कोणी आजही अशिक्षित असतील, जे प पर्सेंटेज असेल दहा टक्के पंधरा टक्के, तर ती लोकं कधी नव्हे ते ई व्ही एमवरती उमेदवारांचे फोटो आलेले आहेत, ते फोटोला पाहून मतदान करतील. ते अशिक्षित आहेत, आंधळे थोडीच आहेत, ते उमेदवाराच्या फोटोला पाहून मतदान करतील आणि फोटोमध्ये दोष असतील. आजही फ्लोट हे फोटो हे ब्लॅक अँड व्हाईट आहेत ई व्ही एमवरचे, त्याला कलर कला करा, चांगला एच डी कॅमेऱ्याने त्याचे फोटो काढा, पण चिन्हे काढा, लोकशाही वाचवा, लोकशाही सक्षम करा. चिन्हांमध्ये देश अडकलेला आहे, चिन्हामध्ये जात धर्म भाषा प्रांत आलेली आहे.
चिन्हांची बाजार झालेला आहे, चिन्हांच्या टोळ्या झालेल्या आहेत. चिन्हांचे मी शंभर तोटे सांगतो, तुम्ही एक जरी व्यापक फायदा सांगितला तरी एक लाख रुपयाचं बक्षीस देणार.
सर, तुम्हाला काय वाटतंय, चिन्ह हटवल्यानंतर असा कोणता मोठा बदल होईल या प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये, आणि तो तुम्हाला वाटतं की त्याचा फायदा होईल लोकशाहीला? लोकशाही तुम्ही म्हणता चिन्ह हटवा आणि लोकशाही वाचवा, तर असा कोणता मोठा बदल होईल असं तुम्हाला वाटतं की चिन्ह हटवल्यानंतर?
लक्षात घ्या, आपण लोकशाही स्वीकारली चिन्हाला मतदान करण्यासाठी नाही, तर उमेदवाराला मतदान करण्यासाठी. माणूस माणसाला पाहून मतदान करेल. या ठिकाणी एकसष्ट नंबर पान बघा आमचं पुढं ह्या पुस्तकाचं, ज्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसची निवडणूक आहे. त्याच्यानंतर एक सत्तर ऐंशी वर्षाचा ज्येष्ठ नागरिक जातो आणि तो म्हणतो की अरे या ठिकाणी माझं पंजा दिसत नाहीये. मग अधिकारी सांगतो की इथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती झाल्यामुळे काका इथं घड्याळ आहे, तुम्हाला घड्याळाला मतदान करायला लागेल. तो म्हणतो, आयुष्यभर मी पंजाला मतदान केलं, मी घड्याळाला मी मतदान करणार नाही. अरे मग सत्तर सत्तर ऐंशी ऐंशीचे वर्षाचे होऊ नये, तुम्ही माणसाला कधी मतदान केलं नाही, तुम्ही चिन्हाला पाहून मतदान केलं, म्हणजे एवढे चिन्हाचे गुलाम झालात का? आता हे दुसरं उदाहरण आहे पुढारी पेपरमधलं, दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक, या धायरीमध्ये धायरीमधले वडगाव धायरीमधली कथा आहे. तिथं एक ज्येष्ठ नागरिक जातो आणि तो म्हणतो इथं माझं कमळ नाही, मग मी मतदान करणार नाही. म्हणजे पंजा राहू द्या, नाही तर कमळ राहू द्या, नाही तर बाकीची चिन्ह राहू द्या, लोकांनी चिन्हाला मतदान केलं हो, चांगल्या उमेदवाराला मतदान केलं नाही. त्याच्यामुळं क्वालिटी उमेदवार मिळतील आपल्याला चिन्ह हटल्यावर. माणूस माणसाला पाहून मतदान करेल, चिन्हांचा हा बाजार जो होतो तो होणार नाही. क्वालिटी उमेदवार बाहेर निघतील आणि उभे राहतील आणि आम्हाला कुश कुठल्या पक्षप्रमुखांच्या पक्षाच्या चिन्हासाठी आम्हाला कुणाच्याकडे याचना करावे लागणार नाही. मग जनतेसाठी सेवा करण उमेदवार कुणाच्या ये दरवाजात जाण्यापेक्षा जनतेच्या दरवाजात जाईल, त्याची सेवा करण, क्वालिटी उमेदवार मिळतील. आमचं नुसतं चिन्ह हटवा हे मुद्दे नाही आहेत आमच्या पुस्तकामध्ये. तर आमचा दुसरा मु- मुद्दा आहे की निवडणुकीमध्ये उभा राहणारा उमेदवार हा कमीत कमी पहिली तरी शिकलेला असावा, कारण शिक्षणाची याचा अट नाही आहे. दुसरा मुद्दा आहे की एका टाईपच्या निवडणुकीमध्ये एखादा व्यक्ती दोनदा निवडून आला तर त्याला तिसऱ्यांदा उभं राहण्याचा त्याला अधिकार देऊ नका. आमदार.